सण आहे.
आज पित्र येतं हे आमचं आई वडील वारलं ना की बारशीला पित्र आम्ही घालतो जेवायला. आमचं म्हातारं पण ह्याच बारशीलाच घालायचं ना, आम्ही आता बारशीला त्यांना घालतो. या बारशीला असं आहे की शेवटचा म्हणायचा दिवस ह्यो आपल्या हिंदू धर्माचा. आणि पोळ्या दिवशी पण अजून एक दिवस आहे, पण समधी आज राहिली सायली ती आज बारशीला.
सगळ्यांची पित्र असतात आजच असतात का वेगवेगळ्या दिवशी काय असतं?
नाही, आता ती तारखी झाली ना, तारखीनुसार काय काय होऊन गेली,
नवीन माणसाची तारखी होती.
ती होऊन गेली काय कायची.
आपल्या म्हाताऱ्याच्या बारशीलाच आहे आणि पहिल्या दिवशी.
पण जुन्या टायमाला काही म्हातारी आमची आजोबा बघित नव्हती आपली, त्याच्यामुळं त्यांनी आपली बारशीला ठेवली. काय काय जे पुनवलंच झाली, पुनवला राजच जेवलं. म्हणजे असं पिढा ना पिढी चाललंय आणि करणं गरजेचं आहे.
मग कितीच्या सणाला काय असतं?
आखीच्या सण आखीच्या सणाला पण आमचं वडीलच जेवाय घालतो आम्ही.
दोन वेळा का?
हा, दोन वेळा घालतो.
पण त्या टायमाला पाय नाही धुवीत.
त्या टायमाला पाय धुत नाही तर. आणि आता धुत ते. पहिले असं होतं आमच्या बापाच्या काळात, पितोर म्हणजे असा होता की सोयऱ्याला सोयऱ्याच्या इथं मी जेवायचं आणि सोयरा माझ्या इथं जेवायचा, असा पितराचं होतं. कारण ते पितर दुसरीकडे जेवायला जे डबल जेवायला घालीत नव्हती, असा नियम होता. काय होता? असा नियम होता त्या पितराचा. दाढी डोकी रुबी करीत नव्हती, नखं कापीत नव्हती. पण आता तेवढं राहिलंय का? तेवढं कोण पाळतेत का? दिवस वेगळं
सोयरा कुठून पण यायचंच का?
नाही ना, तो निय नियमाचा ठरलेला असायचा.
यायचंच तो.
हा, मग एखाद्या सोयऱ्याला जर लेक दिली मग तो सोयरा आलाच पाहिजे. काय तो युवायची होता ना, तो पितोर करायचा की सोयऱ्याला जेवायची, आणि मग ह्यो सोयरा त्या ज्या सोयऱ्याला जेवायला जायचा, असं होतं ती. ह्याचं आज असलं की त्याचं परवा राहायचं.
मग तो जेवाय जायचा तिथं, त्याला म्हणायचं पितूर. आता ते राहिलंच नाही तसं.
मग काळानुसार काय वाटतंय आता?
नाही नाही काळाने सर लय बदललं ना, लय बदल झाली. आता बकऱ्यावाली काय काय आमची चालली हालून.
अर्जुन
एखाद्या सोयऱ्याला बोलवत अरे मग तुम्हाला नाही सवड, किंवा आम्हाला एखादा बोलवायला तर आम्ही अरे म्हणतो माझ्या बकऱ्या का नाही कोण, म्हणजे असं झालं. पण आमच्या वडिलाच्या काळाची नियम होता ना, तो नियमच होता. त्यांच्या आयुष्यभर नियम तो टिकला, तो सोयराही टिकला, तोही टिकला, एकामेकाच्या इथं जेवायला. पण आमच्या काळात आतापर्यंत थोडंसं टिकलंय, चाललंय थोडं थोडं, काय काय सुटतंय, काय काय धरतीयात. पण तुमच्या काळात तर मला एवढं शेपच जाईल. काय होईल तुमच्या काळात? शेप जाईल.
ठेवा लक्षात,
आता जर तुझ्यासारख्याने जर ठेवलं ध्यानात तर थोडंफार राहील. अशी ह्या पित्राची काही न ते
म्हणजे सोयी सुविधा वाढल्या तसा माणूस कंटाळला.
कंटाळला.
पहिल्या सोयी सुविधा नव्हत्या पण माणूस आवडीने येत होता.
पाच किलो दहा किलोमीटर चालत जायचा माणूस जेवायला, कारण आज सोयरा इथं जेवायचं जायचंच,
तोपर्यंत काय खायचं नाही.
तर खायचं नाही काय.
बारा वाजू एक वाजू
बारा वाजू एक वाजू.
शेपेच.
आणि तवा आता स्वयंपाक जे आहे ना, तुम्हाला एवढं दहा माणसाचं पण नाही, कारण माणूसच येईना. तू दहा माणसाला सांग तरी माणूसच येईना. कोण म्हणतो वावरात जायचंय, कोण म्हणतो मला बाहेर जायचंय, कोण म्हणतो दवाखान्यात जायचंय. बारा काम आली ना. त्या काळात माणूस काम ठेवायचं पण जायचंच तू. त्या टायमात एखादे पन्नास माणूस जेवत होत, पोळ्या पण आशिया आणि सण पण आवडीचा. काय ह्यो सण जर आला ना तर दहा दिवस आधीच पित्रा आली, पित्रा आली, पित्रा आली, म्हातारं जेवायचे, म्हातारं जेवायचे, म्हणजे असंच चालायचं त्याच्या गप्पा छप्पा दळणं दुळणं. आणि तेव्हा माणूस पण असं होतं की पाच पाच पोळ्याच्या खाली पोळ्या पण खात नव्हती.
मी नऊ नऊ पोळ्या खाल्ल्या होत्या म्हणून एकदा.
होय.
आता मी स्वतः म्हणजे नऊ पोळ्या खाल्ल्या होत्या, नऊ.
नऊ
कातार नेऊन अनाने खाल्ल्या होत्या.
एक कातार होती, एक जणाच्या तर नऊ पोळ्या खाल्ल्या होत्या.
पोळ्या कसल्या असतील त्या?
आणि पोळ्या घातल्या इथंच खाल्ल्या खालती. आमचं चुलत भाऊ पण होतं, नऊ पोळ्या खाल्ल्या.
आता
अरे आता काय आहे, एक पोळी खाल्ली की माणूस अरे अरे नको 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 म्हणतोय.
मी खाऊ का नऊ?
तू काय खातोय?
हा, मी नऊ खातो मी.
नाही नाही नाही, नऊ पोळी नाही, अर्धी नाही जिरायची.
पण मी दोन तीन दिवसात नऊ खाईल.
हा दोन तीन दिवसात आले ना तुझ्या, एक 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 एक.
नऊ दिवसात नऊ खायचे,
<laughs>
नऊ दिवसात नऊ.
नऊ दिवसात नऊ खायचे.
म्हणजे एवढा मोठा काय हे काळ झालाय, पाच पोळ्या लागाय त्या माणसाला, आमटी भात तो फरका.
आणि नेटाक माणूस जेवायचा. मग त्या गप्पा छप्पा, मग ते वाटेने चालत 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 एखादा कुठं गा गा- रस्त्यावर माणूस गावला की राम राम कुठं गेलत? हा त्या सोयरीची पित्र होती आमच्या, मग ते पित्राला गेलतो जेवायला. म्हणजे जाताना वयोगात यायचा आणि येताना वयोगात यायचा. ती कोण निघाला काय म्हणायची, कोणा काय निघालं? हा सोयऱ्या का निघालं, त्यांची पित्र येतात. म्हणजे येताना ते आणि जाताना काय म्हणायचा, सोयऱ्या का गेलतो ती पितर जीवन आलो मी आता. म्हणजे एवढं राहायचं.
आता जा काय म्हणणार, शुगर आहे मला,
आणि आता म्हणणार सुगर आहे मला, गोड नाही मला जमत, मला चालवाना.
गोड नाही जमत.
आणि आता इथनंच माझं मान्य आहे, मी काय आता येत नाही. म्हणजे एवढ्यापर्यंत झाले. जुनं नाही, जुनं नाही,
म्हणजे जसं माणूस जुन्या गोष्टी विसरतो तसं माणसाचं जीवन कमी होते असं वाटते का?
लय कमी. जुन्या गोष्टी विसरल्या ना की जीवन माणसाचं लय कमी होतं या. असं कुठं राहिलंय का आता? काळाने फार बदल होणार आहे, फार काही राहणार नाही.
मशीन होणार का?
मशीन होणार मशीन. आणि काही ठिकाणी झाली पण म्हणते त्या
अशा पोळ्या बी लोक हाताने करतात का नाही काय माहित.
नाही लय बरोड आहे पोळ्या. आणि एवढा कोण कोण खाईल, एवढा त्रास कोण भोगील का?
आता हे शिजवा, मळा, वाटा, लाटा, एवढं होईल.
हा
आता आई तर माणूस बघतोय.
काय ते कसलं म्हणते ना, निघलं काय रेडी म्हण का काय रेडी म्हण काय बेडी म्हण,
हा, बेडीमन
हा म्हणजे असं निघलंय ना.
बेडीमन बेडीमन.
जी लय अवघड बाबानी झालंय काला देखी दिल्या ना ते सोयर, कुणाची लेख केली ते सोयर, जेवाय पक्का सोयरा करायची, त्याला बांधूनच ठेवायचा. अ बोल पहिलीच बोली होती अशी, आता जे तुला बोली करतोय ना शेवटपर्यंत शेवटपर्यंत कोणा घालायचं ना. आमचा म्हातारा काय म्हणायचा, पक्का. तेव्हा काय मोबाईल होतोय, एखाद दिवस भेट घ्यायला जायचं सोयऱ्याची, मग गप्पा छप्पा. मग आमच्या वारी आल्यात काय म्हणायचं, आमच्या वारी पित्र आमची आली या. मग तो का महिन्याचा निरोप राहायचा.
असं नव्हतं का कुठं आलाय रे, कुठं पोहोचला आता?
नाही नाही आलो न गेलो न काय होत रे, काय नाही काय नाही
सकाळी निघल्यावर फोन नाही का?
नाही फोन नाही.
एक दिवस आधीच.
हा ह्यांच्या फक्त ह्या घरा घराच्या गप्पा होणार. हा पाहुण्याला सांगितलं निघला असेल पाहुणं, काय निघला असेल पुन्हा इथं आले की पाणी दिल त्यांना, दमलं पाहुणं चालून चालून कटाळलं ना.
वाडा कधी कधी गावत नसेल.
आणि काही टायमाला नाही, ह्या टायमाला गावाचा चार महिन्याला वाडा, पावसाळी इथं गावात हा कितीला काय वाडा नाही.
हा चार महिने आखी दिला नसेल.
आणि त्या टायमाला करीत पोळ्या काय सण करतात, पण त्यांचा हा पाय धुत नाही तो. आता मग मला भेटलाच नाही आज. काय
ते आपण लांब लांब असल्यामुळं
नाही ना मला ना मला पित्र्या नाही भेटला आज.
ज्यावेळेस गावाला राहायचो त्या टायमाला भेटायचं.
काय झालं, आजूबाजूला आहेत ब दोन तीन जणांना सांगितलं, पण आयला म्हणजे आम्हाला काय सवड नाही आणि आपण शब्द द्यायचा आणि तो माणूस गुंतून राहायचा. पण लक्ष्मणला भेटला पण मला नाही भेटला.
एक जेवला ना पित्र्या
हा योग जेवला,
एका घरी आता
पण ते तसं नव्हतं पूर्वी ना काळ, प्रत्येकाने प्रत्येकाच्या बापाला घालायचा.
मग हा पण आता त्या आपला त्यांचा ना आपला बाप एकच झाला ना.
अरे एकच झाला, पण तसं नाही ना, मानून घेतलं तर समज मानतं या,
मग
अरे प्रत्येकाच्या वायल्या चुली झाल्या म्हणजे
पण वायल्या चुरी झाली है ना, स्वतःचा बाप स्वतःच जेवला पाहिजे.
हम्म हिस्सा सेपरेट बाय बापाचा.
हा हिचा सेपरेट,
मग बापाला सेपरेट जेवाय नको.
मग ते खाता येत नाही, मग हे जेवता तुला घालता येत नाही. भाव सुद्धा भावाला काय म्हणतोय, हा एवढा लागा संसार करतोय आणि त्याला बाप जेव्हा घालताय ना.
हा तसं पण.
तिथनं पुढं एकाने घातला तरी तर बरं होईल.
पण ती हिथनं पुढं मी म्हणतो एकाने घातलं तरी बरं होईल.
एक बी घालतो का काय सांगता नाही.
मग आता आपण काय करायचं आता गायला चारू.
गायला.
आपल्या घरात दोन तीन गाय आहेत.
हा गाय आहे दोन तीन.
गाय म्हणजे काय लक्ष्मी मोठी आहे आपल्या घरी.
हा
पहिली पोळी गायला चारली ना,
ती काय हिंदू धर्माची शेणच आहे मोठी.
असं जाळ फुकून पोळी बनवायला लागते.
खास चुलीवरची पोळी.
खास चुलीवरची पोळी का.
आता ताट मांडलं ते,
दोन केली जेवाय
दोन दोन ताट मांडलं ते. आता ते
जेवाय तर कुणी नाही, पण आपली ताट केली आणि गाईला घास चारलाय.
इथं घास मांडावा लागतो असा, बरं का. भगवान बाबू जागाबाई बाबू या जेवायला. काय गावलाच नाही पित्र्या. आता काय तुमचा काळ होता ते लय वेगळा होता. आता माणसाला कामं लय निघली, कामामुळं माणसाला काय एकामेकाला येता येईना. प्रत्येकाचा उद्योग प्रत्येकाला लागला. आता ह्याचं समाधानी करून घ्या. आता जेवणाला आम्ही सुरुवात करतो, या जेवायला.
आता हे गायला पोळी चारावं लागते बरं का, गायला पोळी चारावं लागते. कारण हिला चारली म्हणजे समाधानी काय, गायला चारली ना पोळी की पाप पुण्य निष्ठ झालं. आता चालल्यात चरायला बरं का, ते पण राती बांधलेल्या ते पण आता दिवसभर चालल्या चरायला, भुकी आल्या ते पण. पाळली तर त्यांच्यावर ध्यान ठेवायला पाहिजे, लक्ष ठेवायला पाहिजे, पोरांच्या गत त्यांना सांभाळलं पाहिजे, तेव्हा जनावर सुद्धा राहते चांगलं. या.
ते आज काय मजा करते या.